Audio Jungle. Audio Jungle.
मुखेडहून पंढरपूर दर्शनासाठी निघालेल्या भाविकांच्या गाडीला लातूर नांदेड महामार्गावरील हॉटेल मेघमल्हारजवळ रविवारी दुपारी सव्वा दोनच्या सुमारास भीषण अपघात झाला आहे. या अपघातात पाच जण जखमी झाले असून यातील दोघांची प्रकृती गंभीर आहे. घटनेची माहिती अशी, लातूर नांदेड महामार्गावर लातूरहून अहमदपूरकडे भरधाव वेगाने जाणारी कार क्रमांक एम एच शून्य दोन बी झेड चौपन्नशे पंचवीस वरील चालकाचे नियंत्रण सुटल्याने दुभाजक ओलांडून विरुद्ध दिशेने येणाऱ्या एर्टिगा कार क्रमांक एम एच सव्वीस सी पी एकसष्टशे चव्वेचाळीस वर रविवारी दुपारी दोन सतराच्या सुमारास हॉटेल मेघमल्हार जवळ जोरात आदळली. या भीषण अपघातात मुखेडहून पंढरपूरला देवदर्शनासाठी निघालेले महेश कुदळे वय सव्वीस, राजू सुरेश रणभीरकर वय त्रेचाळीस, सुनील सुरेश रणभीरकर वय एक्केचाळीस, रत्नाकर गंगाधर कळसकर वय त्रेचाळीस आणि माधवी बितवाड वय छप्पन्न सर्व राहणार मुखेड जिल्हा नांदेड हे पाच भाविक जखमी झाले आहेत. अपघातातील दोघा जखमींना पुढील उपचारासाठी तातडीने लातूरला हलवण्यात आले असून या घटनेचा अधिक तपास पोलीस करीत आहेत.